घरामध्ये गरिबी आणतात 5 या गोष्टी आजच सोडून द्या, नाहीतर भोगावे लागतील गंभीर परिणाम, होऊन जाईल संपूर्ण कंगाल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपले श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या घरात सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावला जातो त्या घरावर सर्व देवी देवतांची कृपा असते. त्या घरावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात गरिबी कधीच नांदत नाही. आणि माता लक्ष्मीची मनोभावाने दररोज पूजा करायला हवी. माता राणी घराची देवी आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने आपल्या घरात धन म्हणजेच लक्ष्मीचे आगमन होते. मात्र अनेक जण माता लक्ष्मीची पूजा करून सुद्धा गरीबच राहतात. त्यांच्या घरात पैसा, धन, संपत्ती येत नाही. आलेला पैसा जास्त वेळ न थांबता त्वरित निघून जातो. घरामध्ये गरिबी, दरिद्रता येते. अशा वेळी आपल्याला आपल्या हातून घडणाऱ्या चुका आपण कटाक्षाने टाळाव्या हवे. पहिली चूक आहे अतिथी देवो भव, म्हणजे पाहुणे हे देवासमान असतात आणि जेव्हा कधी तुमच्या घरात पाहुणे येतील त्यांचे योग्य रीतीने पाहुणचार करावा. तसेच काही वेळा अचानक घरी आलेले पाहुण्यांना पाहून त्यांचा अपमान करतो. आलेला पाहुणा काही जणांच्या कपाळावर आळ्या पडतात आणि जे लोक अतिथीचा अपमान करतात त्या घरात माता लक्ष्मी राणी कधीच टिकत नाही. अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे हे देवासमान आहेत. आपल्याकडे प्राचीन परंपरा आहे की पाहुणे आल्यानंतर सर्वात प्रथम आपण त्यांना पाणी दिलं पाहिजे, पिण्यास पाणी घ्यावे. याचे कारण म्हणजे असे केल्याने अशुभ ग्रहांचा तत्काळ प्रभाव नष्ट होतो. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, दुसरी चूक, आपल्या घरात मध नक्की असेल. तसेच मध हे अतिशय पवित्र मानलं जाते. हिंदू धर्मामध्ये ज्या घरामध्ये मध असते त्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा टिकत नाही. ज्या घरामध्ये मध असते त्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता ऊर्जा निर्माण होत असते, त्या घरामध्ये बरकत राहते. आणि मध ठेवण्याची जागा जर स्वच्छ असेल किंवा मध अशा ठिकाणी ठेवलेलं आहे ज्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे, त्या ठिकाणी अंधारलेली जागा आहे किंवा मध तुम्ही अशा ठिकाणी ठेवलेलं आहे की ते भांडं किंवा बरणी कधी धुतलेलंच नाही आहे, त्या बरणीवर मळ साचला आहे तर धूळ साचलेली आहे, तर अशा वेळी घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मकता ऊर्जा तयार होते आणि यामुळे घरात अनेक समस्या उद्भवण्याची शक्यता असते. अनेक जण माता लक्ष्मीची मनोभावाने पूजा करतात, मात्र या पूजामध्ये खंड पडतो. अशा वेळी आपल्याला विशेष काळजी घेणे गरजेचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की समुद्रमंथनाच्या वेळी जे 14 रत्न बाहेर आले होते त्यापैकी एक रत्न म्हणजे महालक्ष्मी माता आहे. महालक्ष्मी माता ह्या पाण्याप्रमाणे चंचल असते, ते कधीच एका व्यक्तीकडे थांबत नाही. म्हणून ज्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा होत नाही तिथे महालक्ष्मी थांबत नाही आणि तिथे सदा लक्ष्मी वास करत नाही. असे म्हणूनच घरामध्ये दरिद्रता, आजारपण, भांडण, कटकटी इत्यादी होत असतात. जर या सगळ्या समस्या तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये आणायचे नसतील तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा नित्यनियमाने करा. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, धनप्राप्ती होईल. तुम्ही बाहेरून घरात येताना काही गोष्टीची नेहमी काळजी घेत चला. आपण घराच्या बाहेर अनेक ठिकाणी फिरत असतो. या सगळ्या ठिकाणी फिरत असताना आपल्यासोबत अनेक नकारात्मकता शक्तीसुद्धा असतात. म्हणून अनेकदा घरी येताना आपल्या चपला, बूट घराच्या उंबरठ्याबाहेर काढावं आवश्यक आहे, कारण घर हे आपल्यासाठी पवित्र स्थान असते. जेव्हा आपण घरातून बाहेर निघतो आणि बाहेरून घरात येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या सगळ्या शक्ती आपल्या सोबत येत असतात. म्हणून उंबरठ्याबाहेर बूट चपला बाहेर काढायचं गरजेचं ठरते. शेवटचं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये सुगंधित वातावरण असते अशा ठिकाणी सकारात्मकता ऊर्जा वास करत असते. तिथे नेहमी प्रसन्न आणि दिव्य शक्ती तुम्हाला चांगले आशीर्वाद प्राप्त करत असतात. म्हणूनच तुमच्या घरात नेहमी स्वच्छता असणे गरजेचं आहे. यातील सर्व खोल्या साफसफाई करणे आवश्यक आहे. आणि जर समजा तुमच्या वाईट काळ चालत असेल तर तुमच्या घरामध्ये सुगंधित वातावरण तयार करा, जेणेकरून तुम्हाला मानसिकदृष्ट्या चांगलं वाटेल आणि तुमच्यावर माता महालक्ष्मी यांची कृपा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, jaijayswamisamarth. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री माता राणीचा जयघोष करायला विसरू नका.